तेलंगणातील सरकारचा जंगल तोडण्यापाठीमागचा काय हेतू होता ते आपण सविस्तर घटनाक्रम पाहूया. मार्च दोन हजार पंचवीस, तेलंगणा सरकारने कांचा गच्चीबोवलीतील चारशे एकर जमिनीवरील वृक्षतोड सुरू केली. या क्षेत्रात I T park विकसित करण्याची योजना होती. एप्रिल दोन हजार पंचवीस, या वृक्षतोडीविरुद्ध स्थानिक विद्यार्थी आणि पर्यावरण कार्यकर्ते यांनी विरोध दर्शवला. त्यांनी वृक्षतोड थांबवण्याची मागणी केली आणि आंदोलन सुरू केले. विद्यार्थ्यांची प्रक्रिया. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर हैदराबाद विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आणि आपल्या आंदोलनाची समाप्ती केली. त्यांनी या निर्णयाला आपल्या सामूहिक संघर्षाचा विजय मानला आणि पुढील दिवशी विजय रॅलीचे आयोजन केले.